बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडचं जे जाळं आहे ते फार मोठ्या प्रमाणात आहे. तर गृहमंत्र्यांनी या सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची सखोल चौकशीची चौकशी करावी.
Walmik Karad राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असल्याचा आरोप वाल्मिक कराडवर आहे. सुरुवातीला फरार असणारा walmik karad नंतर शरण आला, पोलिसांसमोर हजर झाला. तेव्हापासून वाल्मिक कराडबाबत धक्कादायक खुलासे होत आहेत. कधीकाळी घरगडी असणारा walmik karad अरबपती कसा झाला याचे अनेक किस्से समोर आलेत. करोडो रुपयांची मालमत्ता बाळगून असणाऱ्या वाल्मिक कराडविषयी दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. सोबतच वाल्मिक कराडचे बीड जिल्ह्यातील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसोबत असलेले संबंधही चव्हाट्यावर आलेत. इतकंच नाही तर यामुळे काही पोलीस अधिकारी अडचणीतही सापडलेत. अशातच आता सामाजिक कार्यकर्त्या trupti desai यांनी त्यांच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. यात त्यांनी बीड जिल्ह्यातील सव्वीस पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नावे टाकली आहेत. तरी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी नेमके कोण आहेत, त्यांची नावे काय आहेत, पाहुयात. बाळराजे दराडे, रंगनाथ जगताप, भागवत शेलार, संजय राठोड, त्र्यंबक चोपणे, बनसोड, कागणे सतीश, दहिफळे, सचिन सानप, राजाभाऊ ओताडे, भांगर बाबासाहेब, विष्णू फड, प्रवीण बांगर, अमोल गायकवाड, राजकुमार मुंडे, शेख जमीर, चोवले, रवींद्र केंद्रे, बापू राऊत, केंद्रे भास्कर, दिलीप गीते, डापकर, भताने गोविंद, विलास खरात, बाला डाकणे, घुगे. तर वर नाव असलेले अधिकारी आणि कर्मचारी वाल्मिक कराडचे निकटवर्तीय आणि मर्जीतील असल्याचं trupti desai यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर गृहमंत्र्यांनी आणि बीड जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी या सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांची बदली बीड जिल्ह्याबाहेर करावी, तरच बीड जिल्ह्यातील गुंडाराज रोखता येईल, असं trupti desai यांनी आपल्या सोशल मीडियावरील पोस्टमध्ये म्हटलंय. trupti desai नेमकं काय म्हणाल्या पाहुयात.
बीड जिल्ह्यात खंडणीची केस दाखल झाली. संतोष देशमुखांचं जे हत्या प्रकरण आहे त्या तीही केस आपण बघितलं की बीड जिल्ह्यातील पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडचं जे जाळं आहे ते फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि वाल्मिक कराडच्या मर्जीतले आणि नजीकचे असे काही पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत जे बीड जिल्ह्यातल्या अनेक पोलीस स्टेशनला कार्यरत आहेत. त्यामुळे अनेक ज्या काही केस बाहेर निघतायत किंवा जो काही तपास चालू आहे किंवा walmik karad सध्या बीड कारागृहात आहे, या सगळ्याच अनुषंगाने बीड जिल्ह्यात अनेक वर्षांपासून जे आहेत ते काही अधिकारी या सर्वांच्या मर्जीनुसार काम करतात किंवा त्यांच्या नजीकचे आहेत, त्याची लिस्ट मी जी आहे ती आता या संदर्भात पाठवत आहे. तर मी गृहमंत्र्यांना हीच विनंती करेन की यापुढे तरी सगळ्या केसेस जे काही प्रकरणं आहेत त्याचा पारदर्शक तपास होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी walmik karadच्या टोळीचा जर आहे तो पर्दाफाश करणं किंवा ते जर पूर्ण थांबवायचं असेल तर या सर्व पोलीस अधिकाऱ्यांची जी आहे ती बदली बीडच्या जिल्ह्याच्या बाहेर करणं गरजेचं आहे. आणि आम्ही सांगतोय म्हणून नाही तर गृहमंत्र्यांनी या सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची सखोल चौकशीची चौकशी करावी किंवा त्यांची माहिती मागवावी. आणि माझी त्यांना विनंती आहे की बीड जिल्ह्यातून त्यांच्या मर्जीतील आणि निकटवर्तीय जे काही पोलीस अधिकारी आहेत त्यांची बदली तातडीनं बीड जिल्ह्याच्या बाहेर करणं गरजेचं आहे.
दरम्यान walmik karad आणि बीड जिल्ह्यातील अनेक पोलिसांचे चांगले संबंध असल्याचे आरोप यापूर्वी झाले आहेत. तर याच आरोपामुळे काही पोलीस कर्मचाऱ्यांची तडकाफडकी बदली देखील करण्यात आली. दोन दिवसांपूर्वीच walmik karad आणि बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांची ऑडिओ क्लिप देखील व्हायरल झाली होती. मात्र बल्लाळ यांनी ऑडिओ क्लिपमधील आवाज आपला नसल्याचं सांगत आरोप फेटाळले होते. त्यानंतर आता trupti desai यांनी तर सव्वीस पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची यादीच सोशल मीडियावर सार्वजनिक केली आहे. यामुळे राज्याचे गृहमंत्री या यादीची दखल घेऊन काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. walmik karad आणि पोलिसातील या संबंधाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat व्हिडिओज पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओज.